नमस्कार. भारतीय राजकारण आणि समाजकारण म्हटलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव हे येतच. आपल्याला त्यांची आठवण येते ती अर्थातच घटना निर्मितीसाठी.
हो, ती त्यांची ओळख आहेच.
पण आज आपण जरा वेगळ्या पैलूवर बोलणार आहोत. म्हणजे भारतीय निवडणूक राजकारणात डॉक्टर आंबेडकरांची भूमिका काय होती, त्यांचा दृष्टिकोन कसा होता. आपल्याकडे आज काही निवडक स्रोत आहेत, ते आपल्याला सांगतात की आंबेडकरांचा प्रत्यक्ष निवडणुकीतला सहभाग कसा होता, त्यांचे विचार काय होते, तेव्हाची राजकीय परिस्थिती कशी होती वगैरे.
हम्म.
तर या स्रोतांच्या आधारे आपल्याला हे बघायचं आहे की आंबेडकर केवळ घटनाकार नव्हते, तर मतदानाचा हक्क आणि राजकीय प्रतिनिधित्व या लढाईतलेही ते एक महत्वाचे शिलेदार होते.
अगदी.
चला तर मग बघूया या स्रोतांमधून काय महत्वाचं मिळतंय आपल्याला.
हो, आणि हे महत्वाचं आहे बरं का, कारण आंबेडकरांचा जो सामाजिक न्यायाचा लढा होता तो फक्त पुस्तकांपुरता नव्हता, तो प्रत्यक्ष राजकीय कृतीतूनही दिसत होता.
बरोबर.
त्यांच्या निवडणूक राजकारणातल्या भूमिकेकडे बघितल्याशिवाय ना त्यांच्या एकूण कामाचा आवाका आपल्याला कळणार नाही. त्यांचे विचार आणि त्यांचे प्रत्यक्ष अनुभव यातला संबंध समजून घेणं इंटरेस्टिंग ठरेल.
अगदी. तर मग सुरुवात करूया एका अगदी मूलभूत पण तेव्हाच्या काळात क्रांतिकारी म्हणावं अशा विचारापासून.
हम्म.
स्रोत म्हणाले वारंवार उल्लेख येतो की भारतात एक व्यक्ती एक मत हे तत्व यावर आधारित सार्वत्रिक मताधिकार असावा ही संकल्पना रुजवण्यात आंबेडकरांचा खूप मोठा वाटा होता.
खरंय. आणि त्यावेळी हे किती धाडसी होतं. विचार करा, तो काळ कोणता होता.
हो ना.
स्वातंत्र्य नुकतंच मिळत होतं. जगात अनेक पुढारलेले देश म्हणवणारे सुद्धा तेव्हा स्त्रियांना किंवा विशिष्ट वर्गांना मतदानाचा हक्क देत नव्हते.
हम्म.
अशावेळी भारतात जन्माला येणाऱ्या लोकशाहीत कोणताही भेदभाव न करता, म्हणजे जात, धर्म, लिंग, शिक्षण, संपत्ती काहीही न बघता सरसकट सगळ्यांना मताधिकार मिळावा हा आग्रह धरणं हे विलक्षण होतं.
म्हणजे फक्त आग्रह नाही, तर त्यांनी संविधान सभेत याला कायद्याचं स्वरूप देण्यासाठी जोर लावला.
हो, जोरदार युक्तिवाद केला. या स्रोतांमध्ये त्याचे तपशील आहेत.
पण त्यांना यातून काय अपेक्षित होतं? फक्त मत देण्याचा हक्क मिळाला म्हणजे झालं असं होतं का?
नाही, अजिबात नाही. त्यांच्यासाठी मताधिकार हे अ, साधन होतं, साध्य नव्हतं.
अच्छा.
सामाजिक समानतेची जी मोठी लढाई होती त्याचं ते एक महत्वाचं हत्यार होतं. एक व्यक्ती एक मत म्हणजे काय, तर प्रत्येक व्यक्तीची किंमत, तिचं महत्त्व समान आहे.
हो.
हा विचार समाजात रुजवणं गरजेचं होतं. खास करून दलित आणि इतर जे शतकानुशतके दाबले गेलेले समाज होते त्यांच्यासाठी हा फक्त राजकीय हक्क नव्हता, तो त्यांच्या आत्मसन्मानाचा आणि नागरिक म्हणून असलेल्या अस्तित्वाचा प्रश्न होता.
हम्म.
एका स्रोतात तर उल्लेख आहे की त्यांनी म्हटलं होतं की मतदानाचा हक्क हा अस्पृश्यांसाठी सामाजिक आणि राजकीय समतेच्या लढाईतला एक महत्त्वाचा टप्पा आहे.
वा, म्हणजे मताधिकाराला थेट सामाजिक समता आणि मानवी प्रतिष्ठेशी जोडलं होतं त्यांनी.
अगदी.
हे स्पष्ट झाल्यावर आता त्यांच्या प्रत्यक्ष निवडणुकीच्या अनुभवाकडे वळूया. हे खरं तर अनेकांना आश्चर्य वाटेल ऐकून.
हो, कारण लोकांना ते घटनाकार म्हणूनच जास्त माहीत आहेत.
हो, पण स्रोतांनुसार डॉक्टर आंबेडकरांनी स्वतंत्र भारताची पहिली लोकसभा निवडणूक लढवली होती, नाईन्टीन फिफ्टी वन फिफ्टी टूची.
हो, ही गोष्ट अनेकदा चर्चेत येत नाही घरी.
त्यांनी मुंबई उत्तर मध्य म्हणजे मुंबई नॉर्थ सेंट्रल मतदारसंघ.
हो, तिथून निवडणूक लढवली होती. आणि हेही महत्वाचं आहे की त्यांनी राखीव जागेवरून निवडणूक लढवली.
अच्छा, ज्या व्यवस्थेसाठी त्यांनी स्वतःच संघर्ष केला होता.
बरोबर. शेड्यूल्ड कास्ट फेडरेशन त्यांचा पक्ष होता, त्याचे ते उमेदवार होते.
आणि मग निकाल? इथेच गोष्ट जरा रंजक होते, नाही का?
अगदी. त्या निवडणुकीत डॉक्टर आंबेडकरांना पराभव पत्करावा लागला. काँग्रेसचे उमेदवार होते नारायण काजरोळकर.
हम्म.
विश्लेषण आहे. म्हणजे काँग्रेसचं तेव्हाचं मजबूत संघटन होतं, एक राजकीय वारं होतं त्यांच्या बाजूने.
आणि स्वतंत्र पक्ष म्हणून लढण्याच्या मर्यादाही असतीलच.
हो, त्याही गोष्टींचा उल्लेख आहे.
म्हणजे एवढा मोठा नेता ज्याने संविधान दिलं, त्याला निवडणुकीत हार पत्करावी लागली, हे थोडं धक्कादायक वाटू शकतं. मग या अनुभवाचं महत्त्व काय? पराभव झाला तर त्यावर एवढी चर्चा कशाला करायची?
हाच तर मुद्दा आहे. इथे आपल्याला निकालाच्या पलीकडे जाऊन बघायला हवा. डॉक्टर आंबेडकरांनी फक्त निवडणुकीत उभं राहायचा निर्णय घेतला ना, तोच एका मोठ्या सामाजिक आणि राजकीय बदलाचं प्रतीक होतं.
हं.
त्यांचं प्रत्यक्ष मैदानात उतरणं हेच हजारो लाखो दलित वंचितांना प्रेरणा देणारं होतं. एका विश्लेषणानुसार त्यांच्या या सहभागामुळे काय झालं, तर दलित हक्क, त्यांचं राजकीय प्रतिनिधित्व यावरची चर्चा राष्ट्रीय पातळीवर आली, जास्त गांभीर्याने सुरू झाली.
अच्छा.
जी गोष्ट तोपर्यंत फक्त सामाजिक न्यायाच्या पातळीवर बोलली जायची, ती आता प्रत्यक्ष निवडणूक राजकारणाच्या केंद्रस्थानी आली.
म्हणजे असं म्हणता येईल की ते स्वतः जरी जिंकले नाहीत, तरी ज्या विचारांसाठी ते लढले, ते विचार त्यांनी मुख्य प्रवाहात आणले.
हं. अगदी. निवडणुकीच्या निमित्ताने दलित समाजाचे प्रश्न, त्यांच्या आकांक्षा यावर लक्ष गेलं. त्यांच्या सभा, भाषणं यातून एक राजकीय जागृती आली.
जी कदाचित जागा जिंकण्यापेक्षा जास्त महत्वाची ठरली असेल.
बरोबर. जास्त दूरगामी परिणाम करणारी ठरली असंच हे स्रोत सांगतात.
हे खरंच विचारात घेण्यासारखं आहे, म्हणजे प्रत्यक्ष निकाल आणि त्याचा व्यापक परिणाम यातला फरक. आता याच मुद्द्याला जोडून राखीव जागा किंवा रिझर्व्ड कॉन्स्टिट्युएन्सीज या संकल्पनेवर बोलूया.
हं.
आपण आत्ता उल्लेख केलाच त्याचा, पण ही संकल्पना नेमकी काय आहे हे थोडं स्पष्ट करूया का?
हं.
कारण आजही त्यावर बरीच चर्चा होते.
नक्कीच. सोप्या शब्दात सांगायचं तर राखीव जागा म्हणजे काय? तर विधानसभा किंवा लोकसभेत काही जागा विशिष्ट समाजासाठी, म्हणजे अनुसूचित जाती एस सी आणि अनुसूचित जमाती एस टी यांच्यासाठी राखून ठेवणं.
कशासाठी?
यासाठी की ज्या समाजांना इतिहासात सामाजिक आणि राजकीय प्रतिनिधित्वापासून दूर ठेवलं गेलं, त्यांना कायदेमंडळात पुरेसं प्रतिनिधित्व मिळावं.
त्यांचे प्रश्न मांडले जावेत, त्यांना आवाज मिळावा.
आणि डॉक्टर आंबेडकरांची भूमिका काय होती यात? ही कल्पना त्यांचीच होती का?
या कल्पनेचं मूळ तर आणखी मागे जातं, म्हणजे अगदी एकोणीसशे बत्तीसच्या पुणे करारापर्यंत. पण स्वतंत्र भारताच्या संविधानात या व्यवस्थेला कायदेशीर घटनात्मक स्वरूप देण्यासाठी आंबेडकरांनी निर्णायक भूमिका बजावली.
मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून.
हो, अध्यक्ष म्हणून आणि नंतरच्या चर्चांमध्येही त्यांनी राखीव जागांचं जोरदार समर्थन केलं. त्यांनी हे अगदी स्पष्ट मांडलं की फक्त सगळ्यांना मतदानाचा हक्क देऊन समानता येणार नाही.
हम्म.
जोपर्यंत वंचित घटकांना निर्णय प्रक्रियेत थेट सहभाग मिळत नाही, तोपर्यंत खरी लोकशाही येणार नाही.
म्हणजे त्यांच्यासाठी हा काहीतरी तात्पुरता उपाय नव्हता, तर समतेकडे जायला हे एक आवश्यक पाऊल होतं.
होय, स्रोतांनुसार त्यांचा युक्तिवाद असा होता की जे लोक वर्षानुवर्ष सत्तेच्या बाहेर ढकलले गेलेत, त्यांना एकदम मुख्य प्रवाहात समान संधी मिळेल अशी अपेक्षा करणं हे म, भाबडेपणाचं ठरेल.
बरोबर.
त्यामुळे काही काळासाठी तरी त्यांना प्रतिनिधित्वाची एक प्रकारची गॅरंटी देणारी यंत्रणा हवी.
एक खात्री हवी होती.
हो, हे फक्त जागा वाटप नव्हतं, हा त्यांच्या सामाजिक न्यायाच्या मोठ्या लढ्याचा भाग होता. त्यांनी दलितांना मतदानाचा अधिकार मिळावा, सार्वजनिक पाणवठे, मंदिरं, शाळा वापरता याव्यात यासाठी जो संघर्ष केला होता, त्याचाच हा एक राजकीय आणि कायदेशीर पुढचा टप्पा होता.
हं.
आणि त्यांनी ही खूप विचारपूर्वक, संघटितपणे आणि कायदेशीर मार्गाने केलं.
यामुळे मग नेमकं काय साध्य झालं असं म्हणता येईल?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांचा आवाज पिढ्यानुपिढ्या दाबला गेला होता, त्या समाजाला देशाच्या सर्वोच्च कायदेमंडळात आपले प्रतिनिधी पाठवायची संधी मिळाली.
त्यांना एक व्यासपीठ मिळालं.
हो, अधिकृत व्यासपीठ मिळालं स्वतःचे प्रश्न, दुःख मांडायला. आंबेडकरांनी हे पक्कं केलं की हा सहभाग फक्त नावापुरता नसावा, तर तो एक घटनात्मक हक्क म्हणून प्रस्थापित व्हावा. यामुळे आपली भारतीय लोकशाही जास्त समावेशक व्हायला मदत झाली.
तर आता आपण या सगळ्या चर्चेचा एक एकंदरीत विचार करूया. आपण परत एकोणीसशे बावन्नच्या निवडणुकीवर आलो. पाहिलं की लोकसभेत त्यांना यश मिळालं नाही, पण तरीही त्यांनी राजकीय सुधारणा आणि सामाजिक न्यायाच्या विचारांचा एक भक्कम पाया घातला होता.
हम्म.
मग या सगळ्याचा एकूण अर्थ काय लावायचा? त्यांचा वारसा काय?
इथेच त्यांच्या कामाचं खरं मोल दिसतं. त्यांचा वारसा हा फक्त जिंकलेल्या किंवा हरलेल्या निवडणुकांपुरता नाहीये. त्यांच्या भूमिकेमुळे मानवाधिकार, समानता आणि मतदानातून आपले हक्क मिळवायचे हा विचार जास्त पक्का झाला.
हम्म.
आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो स्रोतांमधून वारंवार येतो, तो हा की डॉक्टर आंबेडकरांचा प्रभाव त्यांच्या प्रत्यक्ष निवडणुकीतल्या यशापेक्षा कितीतरी पटीने मोठा आणि टिकणारा होता.
हे थोडं अजून स्पष्ट कराल का? प्रभाव यशापेक्षा मोठा होता म्हणजे काय?
म्हणजे असं की ते एकोणीसशे बावन्न साली खासदार झाले नाहीत हे खरं आहे, पण त्यांनी निवडणूक लढवली, राखीव जागांसाठी आग्रह धरला. त्यांची जी एकूण राजकीय विचारधारा होती, त्याने देशाच्या काय म्हणतात त्याला, राष्ट्रीय विचारसरणीत किंवा राजकीय चर्चेत मोठा बदल घडवला.
हम्म.
त्यांनी हे दाखवून दिलं की लोकशाही म्हणजे फक्त बहुमताचं राज्य नाही.
बरोबर.
त्यात अल्पसंख्याक आणि दुर्बल घटकांच्या हक्कांचं संरक्षण व्हायला हवं, त्यांच्या सहभागाची हमी असायला हवी, हे खूप महत्त्वाचं आहे. प्रतिनिधित्व म्हणजे काय, मतदानाचा अधिकार म्हणजे काय, याबद्दलची लोकांची समज त्यांनी बदलली. फक्त मत देणं पुरेसं नाही, तर सत्तेत, निर्णय प्रक्रियेत सक्रिय वाटा मिळाला हवा, हा विचार त्यांनी राष्ट्रीय पातळीवर आणला.
हम्म.
एका स्रोतात म्हटलंय ही त्यांच्या प्रत्यक्ष सहभागाने निवडणुकीच्या राजकारणाचा रोखच बदलला. दलित आणि वंचितांचे प्रश्न हे आता फक्त समाज सुधारणेचे विषय राहिले नाहीत.
तर ते राजकीय अजेंड्यावर आले.
अगदी. ते मुख्य प्रवाहातील राजकीय पक्षांना विचारात घ्यावे लागणारे मुद्दे बनले. याचा परिणाम आजही दिसतो आपल्याला. दलित आदिवासी अधिकार आंदोलनांमध्ये, सामाजिक न्यायाच्या चर्चेत दिसतो.
खरंच हा खूप महत्वाचा दृष्टिकोन आहे, म्हणजे तात्कालिक यश विरुद्ध दीर्घकालीन प्रभाव. चला तर मग आजच्या या चर्चेतले मुख्य मुद्दे आपण पुन्हा एकदा थोडक्यात बघूया.
हं.
आपण सुरुवात केली डॉक्टर आंबेडकरांच्या एक व्यक्ती एक मत या सार्वत्रिक मताधिकाराच्या आग्रहापासून, जो आपल्या लोकशाहीचा आधार बनला.
बरोबर.
मग आपण पाहिलं की त्यांचा स्वतःचा एकोणीसशे बावन्नच्या निवडणुकीतला सहभाग, जरी त्यात त्यांना वैयक्तिक यश मिळालं नाही, तरी त्याने राजकीय जागृती आणि प्रतिनिधित्वाच्या चर्चेला कशी चालना दिली.
हो.
राखीव जागांच्या संकल्पनेला घटनात्मक रूप देण्यात आणि त्यातून वर्षानुवर्षे वंचित राहिलेल्या घटकांना राजकीय आवाज मिळवून देण्यात त्यांची भूमिका किती महत्वाची होती, हेही आपण समजून घेतलं.
हं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निवडणुकीतल्या यशापयशाच्या पलीकडे जाऊन हक्क आणि प्रतिनिधित्वाबद्दलच्या राष्ट्रीय विचारधारेवर त्यांचा कसा खोल आणि टिकणारा प्रभाव पडला, हे आपण पाहिलं.
आणि या सगळ्या चर्चेच्या शेवटी एक विचार करण्यासारखा मुद्दा या स्रोतांमधूनच पुढे येतो, जो आपल्याला विचार करायला लावतो.
कोणता?
तो म्हणजे लोकशाही प्रक्रियेत फक्त सक्रिय सहभागी होणं, आपले विचार, आपला अजेंडा सातत्याने न घाबरता मांडत राहणं, हे वैयक्तिक निवडणुकीतल्या विजया इतकंच किंवा कदाचित त्याहूनही जास्त प्रभावी ठरू शकतं का?
हम्म, इंटरेस्टिंग विचार आहे.
डॉक्टर आंबेडकरांचा एकोणीसशे बावन्नचा अनुभव बघा आणि त्यानंतरही त्यांचा जो सामाजिक राजकीय प्रभाव राहिला, ते पाहता असं वाटतं की राजकीय बदल हे फक्त जिंकलेल्या किंवा हरलेल्या जागांच्या आकड्यांमधनंच मोजले जात नाहीत.
बरोबर. विचारांचा प्रभाव निर्माण करणं, धोरणांवर दबाव आणण्याची क्षमता तयार करणं आणि समाजाच्या रूढ मानसिकतेत बदल घडवण्यासाठी प्रयत्न करणं, हे सुद्धा लोकशाही प्रक्रियेचे तितकेच महत्वाचे, किंबहुना काही वेळा जास्त दूरगामी परिणाम करणारे पैलू असू शकतात.
नक्कीच यावर अधिक विचार करायला हवा.
हो.